जुन्नर एकेकाळचे सातवाहनांची राजधानी असलेले समृद्ध शहर. या सातवाहन राजवटीने जुन्नरजवळ नाणेघाटासारखा एक अद्भुत घाटमार्ग उभारला. कोकणच्या चौल, कल्याण, शूर्पारक या बंदरांचा जुन्नर व प्रतिष्ठान नगरांशी संपर्क होण्यासाठी केलेला हा मार्ग सह्याद्रीच्या कातळकड्यास छिन्नी हातोड्यांचे अगणित घाव घालून तयार करण्यात आला होता. सातवाहन साम्राज्ञी नागनिका हिने या मार्गासाठी अगणित यज्ञ, होम हवन, दानधर्म केल्याची साक्ष देणारा शिलालेख आजही इथल्या लेण्यात आहे. कित्येक व्यापारी, राजे, रथी महारथी, देशोदेशीचे यात्रेकरू, लमाणे, तांडे, फौजा यांनी या घाटातून ये जा केली आहे. अशा या महत्त्वपूर्ण घाटावरती लक्ष ठेवण्यासाठी सातवाहनांनी या घाटाच्या बाजूलाच आजूबाजूला अनेक तालेवार गडकोट उभारले. यामध्ये साधारण जुन्नरपासून ते नाणेघाटापर्यंत संपूर्ण परिसरात हे दुर्ग उभारण्यात आले. यामध्ये जुन्नरला खेटून उभा असलेला शिवनेरी, पुढे चावंड, जीवधन, निमगिरी, हनुमंतगड आणि हडसर या दुर्गांचा प्रामुख्याने समावेश होतो. सातवाहन हे महाराष्ट्रातील एक बलवंत व कीर्तिवंत राजघराणे. याच सातवाहनांनी खऱ्या अर्थाने दुर्गबांधणीची पद्धती महाराष्ट्रात रूढ केली. या सातवाहनांनी जुन्नर परिसरात ऐतिहासिक नाणेघाटाबरोबरच शिवनेरी, जीवधन, चावंड, हडसरसारखे दुर्ग बांधले. कातळ, कोरीव पायऱ्या, प्रवेशद्वार, खांब कोरून केलेली पाण्याची टाकी, गुहा, धान्य कोठारे ही सातवाहन काळातील दुर्गबांधणीतील प्रमुख वैशिष्ट्ये होती. आज मितीस हजारो वर्ष उलटून सुद्धा त्यांनी उभारलेली ही दुर्गशिल्प काळाशी झुंज देत उभी आहेत. हजारो वर्ष या दुर्गांनी केवळ आपलं अस्तित्व टिकवलं नाही, तर आपलं सौंदर्यसुद्धा तितकंच अबाधित जपलं आहे. हे कातळ कोरीव सौंदर्य अनुभवण्यासाठी सातवाहनांनी बांधलेल्या या गड दुर्गांना भेटी देणं आवश्यक आहे. जुन्नर परिसरात असे अनेक गडकोट आहेत की जे आपणास सातवाहनांच्या स्थापत्य शैलीचे दर्शन घडवतात. दुर्ग हडसर हा त्या गडांपैकीच एक सुंदर गड आहे. आज आपण दुर्ग हडसर उर्फ पर्वतगड याला भेट द्यायला चाललो आहोत.
हडसर किल्ल्यास भेट देण्यासाठी आपणास पुणे, नारायणगाव, जुन्नर, माणिकडोह धरणामार्गे राजूर ते गडपायथ्याचे हडसर गाव असा प्रवास करावा लागतो. हडसर गावात प्रवेश करताच पूर्व पश्चिम दिशेला अजगरासारखा सुस्तावून पडलेला हडसर किल्ला आपले लक्ष वेधून घेतो. हडसर किल्ल्याला दोन डोंगरमाथे आहेत. उजव्या बाजूला गड विस्तीर्ण पसरलेला तर डाव्या बाजूला गड काहीसा आटोपशीर दिसतो. आपण डाव्या बाजूच्या डोंगरराच्या पश्चिमेकडील सोंडेला भिडायचे. गावातून म्हणजेच पेठेच्या वाडेतून साधारण अर्ध्या तासात आपण डाव्या बाजूच्या कातळकड्याखाली येऊन पोचतो. पुढे गडाला मागील बाजूने वळसा घालून आपण समांतर वाटचाल करतो आणि काही वेळातच आपण एका कातळ कोरीव पाण्याच्या टाकीजवळ येऊन पोचतो. या टाकीच्या पुढे थोडं अंतर चालून गेल्यावर आपण हडसर किल्ल्याच्या कातळ कोरीव पायरींच्या मार्गाला येऊन पोचतो. या पायऱ्या संपल्यानंतर सुरू होणारा रुंद बांधीव अशा पायऱ्यांनी सजलेला राजमार्ग आपल्याला इतिहासाच्या काळात घेऊन जातो. हा राजमार्ग पूर्वी गड किती संपन्न होता याची जणू ग्वाही देतो. पायऱ्या संपल्यानंतर आपण हडसरच्या पहिल्या कातळ कोरीव प्रवेशद्वाराजवळ येऊन पोचतो. उभा कातळकडा कोरून नजाकतीने केलेले हे प्रवेशद्वार पाहून मनाला अप्रूप वाटते. प्रवेशद्वारासोबतच आतील पहारेकऱ्यांच्या देवड्यासुद्धा सुंदर, त्यावर नक्षी कोरलेली दिसते व आकर्षक देवड्या पाहून आपले मन
कार्विंग आहे ना, हे सातवाहन काळातले.
हजारो वर्षापूर्वीची ही स्थापत्यशैली अनुभवण्यासाठी या प्रवेशद्वारात आपण क्षणभर विश्रांती घ्यायची. येथून कातळ कोरीव पायऱ्यांनी वर आल्यानंतर ध्वजस्तंभाची जागा येते. दोन डोंगर माथ्यांना जोडणाऱ्या घळीमध्ये दोन्ही बाजूंना तटबंदी बांधून दुर्ग संरक्षित केलेला आहे.
प्रॉपर उघड.
या तटबंदीमुळे किल्ल्याचे दोन भाग पडतात. आपण आधी उजवीकडे आपला मोर्चा वळवायचा. या बाजूचा गडमाथा आटोपशीर आहे. या बाजूकडे गणपतीची व नंदी, काही समाधीशिल्प आपणास पाहायला मिळतात आणि एक पाण्याचं टाकंसुद्धा आहे. हे सर्व अवशेष पाहून आपण परत गड प्रवेश केलेल्या ठिकाणी यायचे आणि गडमाथ्यावरती प्रस्थान करायचे. दुर्गविशारदाने येथून पुढे डावीकडील उभा कातळ पूर्णपणे कोरून एक दगडी जिनाच तयार केलेला आहे. कातळ कोरून एकसमान पायऱ्या बनवण्याची कला, सुरक्षिततेसाठी पायऱ्यांना कातळ कोरीव भिंतीचे आधार, पाणी वाहून जाण्यासाठी केलेली व्यवस्था हे सातवाहन काळातील बांधकामाचे बारकावे अनुभवत आपण गडाच्या दुसऱ्या प्रवेशद्वारात दाखल होतो. पहिल्या प्रवेशद्वाराप्रमाणेच हे प्रवेशद्वार सुद्धा कातळ कोरीव आहे. प्रवेशद्वाराच्या आतील बाजूस पहारेकऱ्यांच्या देवड्या पाहून पायरी मार्गाने आपण गडमाथ्यावरती दाखल होतो.
हा, मग सैनिक विश्रामासाठी, विश्राम करायला. हा, माझं शूटिंग करतोच आहे मी. कुठला घेऊ?
वा वा वा.
मध्ये बिधी आले असेल तर परत खाली जाऊन
कोणी मध्ये आलं?
आला असेल तर ब्लर बिर आला असेल.
नाही आलं.
सुरुवातीला वाटेत पाण्याचे एक टाके लागते. या टाक्याच्या बाजूला खडकावर एक शिवलिंग कोरलेले आपणास दिसते. हे सगळे पाहून पुढे गेल्यानंतर डावीकडे कमानी टाका आहे. या टाक्याची साफसफाई करताना येथील दुर्ग संवर्धन संस्थेला दोन तोफा सापडल्या होत्या. त्या या टाक्याजवळ मांडून ठेवण्यात आलेल्या आहे. आता त्याला लाकडी गाडा देखील करून या तिन्ही तोफा गडमाथ्याच्या सपाट भागावरती व्यवस्थित ठेवलेल्या आहेत.
रवाना नाही करायचं.
गडावरील हा अनमोल ठेवा पाहून आपण महादेवाच्या मंदिराजवळ येऊन पोचतो. मंदिराकडे जाताना डाव्या बाजूला भव्य असे गोल टाके लागते. मंदिरातील कीर्तिमुख, मारुती मूर्ती, गणेश मूर्ती, गरुड शिल्प व शिवलिंग पाहण्यासारखे आहे. या मंदिराच्या परिसरात वाड्याचे अवशेष आढळून येतात. मंदिराच्या बाजूला पाण्याचा एक तलाव आहे.
बाहेरून दर्शन घेतो.
तलावाच्या काठावर भग्नावस्थेतील समाधी शिल्पही आपणास दिसून येते. इथून मळलेल्या वाटेने डावीकडे गेल्यावरती थोड्या वेळातच आपण जमिनीच्या पोटात खोदलेल्या धान्य कोठाराजवळ येऊन पोचतो. या धान्य कोठाराचे वैशिष्ट्य म्हणजे हे जवळ गेल्याशिवाय दिसून येत नाही. कातळ कोरलेल्या नागमोडी वळणाने आपण धान्यकोठाराच्या प्रवेशद्वारात दाखल होतो. आणि या धान्यकोठाराला 3 दालने आहेत. ही 3 दालने व्यवस्थित पाहायची असतील तर आपल्याला आपल्याजवळ बॅटरी असणे आवश्यक आहे. सहजासहजी ती दृष्टीस न पडणारे हे वैशिष्ट्यपूर्ण धान्यकोठार पाहून आपण मळलेल्या पायवाटेने गडाच्या पूर्वेकडील भाग गाठायचा. वाटेत पाण्याची बरीच टाकी लागतात. ही पाहत आपण गड पायथ्यापासून खुणावणाऱ्या गडावरील एकमेव बुरुजापाशी येऊन पोचतो. हडसर चारही बाजूंनी सरळसोट ताशीव कडे असल्याने दुर्गविशारदांना तटबंदी बांधण्याची गरज भासली नाही. त्यांनी फक्त या जागी बाजूच्या डोंगरसोंडेवरून शत्रूला चढता येऊ नये म्हणून बुरुज बांधून हे मार्ग सुरक्षित केले आहेत. या बुरुजाच्या बाजूला गडावरती येण्यासाठी अवघड अशी खुंटीची वाट आहे. बुरुजाच्या जवळ मारुतीची मूर्ती आहे. मारुतीचे दर्शन घेऊन आपण थोड्या टेकडावरील खडकात कोरलेल्या देवालयात येऊन पोहोचतो. आत देवीच्या भग्नावस्थेतील मूर्ती आहे. या मंदिर समाधीशिल्प व पाण्याचे टाक्यांच्या वैशिष्ट्यपूर्ण समूह आहे. अष्टकोनी कारंजासारखे दगडी भांडेसुद्धा आपल्याला या ठिकाणी दिसून येते. हे सर्व अवशेष व्यवस्थित पाहून आपण परत महादेवाच्या मंदिराजवळ येऊन पोहोचतो. गडमाथ्यावरील टेकडावरती काहीच अवशेष नसल्याने आपण गडफेरी येथे पूर्ण होती. या गडाची बांधणी सातवाहन काळात झाली. पुढे 1636मध्ये शहाजीराजांच्या ताब्यात असलेला हा गड मुघलांकडे गेला. सन 1670मध्ये शिवाजी महाराजांनी शिवनेरी वगळता चावंड, हडसर व जीवधन हे किल्ले जिंकून घेतले. इसवी सन 1702मध्ये हडसर औरंगजेबाच्या ताब्यात गेला. बहादूरगडाचा किल्लेदार फरबुद्दीन याला शिवनेरीसोबत हडसरचा किल्लेदार म्हणून नेमण्यात आले. नोव्हेंबर 1702च्या पत्रानुसार अबुल खैर खान याला शिवनेरी व हडसरची किल्लेदारी देण्यात आली.
मार ना तू.
सन 1704मध्ये सिकंदर जंग हा हडसरचा किल्लेदार होता. पुढे हा गड निजामाच्या ताब्यात राहिला. मराठ्यांच्या ताब्यात हा गड शिवनेरीसोबत 1757मध्ये आला. सन 1818मध्ये मेजर एल्ड्रिजने शिवनेरीसोबत हडसर हा जिंकून घेतला. किल्ले हडसर म्हणजेच पर्वतगड. पर्वताला अक्षरशः कोरून हा गड निर्माण केला आहे. त्यामुळे पर्वताला गडपण देणाऱ्या सातवाहन वंशीय ज्ञात अज्ञात ऋणुपाळांना अभिवादन करूनच आपण हडसर गडाचा निरोप घ्यायचा.
अहमद निजामाने हा दुर्ग 1489मध्ये बहामनी सत्तेकडून जिंकून घेतला होता. सन 1565 ते 1588 दरम्यान मुर्तुजा निजामशहाने त्याच्या मुख्य प्रधानास खाने खानास मौलाना हसन तब्रिझी याला हडसरच्या समोर असलेल्या चावंड गडावर कैदखान्यात ठेवले होते. पुढे 1595मध्ये बुरहान निजाम दुसरा याचा मुलगा बहादूर शहा यालासुद्धा या समोरील चावंड गडावरती कैदेत ठेवले होते. हाच बहादूर शहा पुढे निजामशाहीच्या गादीवर बसला. निजामशाही वाचवण्यासाठी शहाजीराजांनी प्रयत्नांची शर्थ करत असताना हडसर आणि चावंड या किल्ल्यांचा ताबा घेतला. जुन्नरच्या आसपास असलेले 5 ते 6 गडकोट यांच्या मदतीने शहाजीराजांनी निजामशाहीचा अस्त होण्यापासून रोखले. 1636मध्ये मुर्तुजा निजामशहाला हाताशी घेऊन राजकारण करण्याचा शहाजीराजांचा डाव फसल्यानंतर हे सर्व गड 1671-72च्या दरम्यान मुघलांकडे गेले. शहाजीराजांनी स्वराज्य स्थापनेसाठी त्यांच्याही काळात प्रयत्न केले. त्याच्यामुळे शहाजीराजांना स्वराज्य संकल्पक या पदवीने आपण नेहमी भूषवतो. पुढे शहाजीराजांचे हे संकल्प त्यांचे सुपुत्र छत्रपती शिवाजी महाराजांनी पूर्ण केले. स्वराज्याची बीजे रवणाऱ्या शहाजीराजांचे महत्त्व ओळखून माणिकडोह जलाशयाला म्हणजेच कुकडी नदीवरती बांधलेल्या या धरणाला शहाजी सागर असेही नाव देण्यात आले आहे. हडसर आणि चावंड किल्ल्याच्या मध्ये बरोबर हे शहाजी सागर आणि कुकडी नदीचं पात्र आपल्याला दिसून येते. अशा सुंदर अशा निसर्ग, भूगोल आणि इतिहास संपन्न असलेल्या दुर्गाला आपण नक्कीच एकदा भेट द्यायला हवी.